Majha Solapur news channel.
Akkalkot येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या वैभव महादेव करमल याच्या नवव्या वाढदिवसानिमित्त अनाठाई खर्च न करता जिल्हा परिषद शाळेस सिमेंटचे पाण्याची टाकी भेट दिली. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, दुधनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक इरन्ना दसाडे, गीतांजली शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णाराव करवीर, माजी सरपंच सिद्धप्पा कोटी, उपसरपंच माळप्पा हिळ्ळी, ग्रामपंचायत सदस्य धर्मण्णा कोटी, सोसायटी चेअरमन शावरेप्पा करमल, तंटामुक्त अध्यक्ष बिरप्पा कोटी आदी उपस्थित होते. प्रारंभी भव्य रक्तदान शिबिराचे उद्घाटन माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी माजी तालुकाध्यक्ष दत्तात्रय माडकर उपस्थित होते. चिरंजीव वैभव याचा वाढदिवस शाळेच्या पटांगणात सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सुनील बंडगर म्हणाले की, वैभव करमल याच्या वाढदिवसानिमित्त त्याचे वडील महादेव करमल यांनी आपल्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त अनाठाई खर्च न करता यापूर्वी लेझिम, प्लास्टिक पाण्याची टाकी, शाळेला लोखंडी गेट, विद्यार्थ्यांना शालेय वस्तू आदी भेट देऊन एक आगळावेगळा उपक्रम राबवून साजरा करतात. त्यांचे हे कार्य कौतुकास्पद असल्याचे मत बंडगर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सैदप्पा कोळी सर यांनी तर आभार प्रदर्शन महादेव करमल यांनी केले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.